आज आपण बनवणार आहे फिश फ्राय फिश आणि फिश करी. तर सर्वात आधी फिशला स्मेल असते, तर ते जी स्मेल असते ती कशी काढायची त्याच्याकरता ना सगळ्यात आधी एक महत्त्वाची टिप्स आहे. याला ना व्यवस्थित अशी हळद लावून, आपली हळद टाकून झालं ना तर थोडासा असा बघा निंबू घेऊन ना सगळा फिशला लावायचा. याला फिशला असा हाताने घेऊन चोळून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे याला व्यवस्थित याची जे स्मेल असते, दुर्गंध म्हणजे ते निघून जाते आणि खाताना फिशची वास पण येत नाही. असं चोळून व्यवस्थित हळद चोळून घ्यायचं निंबूच्या रसाने हळद, आणि आपली हे फिश पण मस्त छानपैकी मॅरिनेट होते आणि याची खाताना वास पण येत नाही. आता याला काय करायचं, धुवून घ्यायचं स्वच्छ पाण्याने व्यवस्थित. आता आपण याला धुवून घेऊ, असे व्यवस्थित सगळे पीस धुवून घेऊ, म्हणजे यांची वास पण निघून जाते. आता आपली ही फिश धुवून झाली आहे. आता आपल्याला फ्राय फिश करता मी हे मिरची पावडर घेतलेली आहे, त्यात थोडीशी इंचभर हळद टाकते आणि मीठ. याच्यात जास्त मसाले नाही घेतलेले आहेत. जितके साधे तुम्ही फ्राय फिश बनवणार ना तितकं एकदम छान टेस्ट येतो. ते नको दाखवू काही गरज. तर पाणी टाकून मसाल्यासारखं बनवून घेणार आहे. हे बघा या प्रकारे. आणि हे जे आपले फिश आपण इथं धुवून ठेवले आहे त्याच्यात यांना असं व्यवस्थित लावून घेणार आहे. मसाला एकदम व्यवस्थित लावून घ्यायचा सगळ्या फिशला आणि तेलात फ्राय करायचा. तुम्ही याला कमी तेलात पण बनवू शकता, पण हे तेल मी फिश करीला वापरणार आहे म्हणून थोडं मी एक्स्ट्रा तेल टाकलेलं आहे. आणि याच्याने ना फिश खूप छान फ्राय होतो. जास्त फ्राय नाही करायचे, जे आपल्याला फिश करी पण बनवायची आहे ना, म्हणून बघा एवढंच फ्राय झालं पाहिजे, कारण आधीच फिश हे खूप स्मूथ असते आणि सॉफ्ट असते, म्हणून तिला जास्त भिजवायची किंवा फ्राय करायची गरज नसते. बघा, ही आपली फिश फ्राय झालेली आहे. आपण यांना व्यवस्थित काढून घेऊ एका प्लेटमध्ये. आता ही आपली fry free fry fish ready आहे. चला तर मग आता आपण ग्रेव्हीची कसे करायची, तर ह्याच फिशपासून आपण ग्रेव्ही पण बनवणार आहे. तर आपण फिश करी करायला काय करायचं, सर्वात आधी ना हे असे चिंच घ्यायची, यात पाणी टाकून भिजवून ठेवायचं एक दोन पाच मिनटं. हां, हे चिंच घेण्याचं कारण असं आहे की आपण याच्यात जर टोमॅटो वापरला ना तर आपली कढी एकदम घट्ट बनते आणि फिश करी ना ही पातळच पाहिजे तर तिला टेस्ट असतो. आता हे आपण चिंच भिजवून ठेवलेलं आहे आणि मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहे मी फिश करी बनवायला. फिश करी बनवायला मी मध्यम आकाराचे दोन कांदे कापून घेतलेले आहे आधीच. आणि बघा, लसूणचा एक कांदा घेते. तुम्ही अद्रक लसूणचा पेस्ट पण वापरू शकतात. माझ्या घरात थोडं झणझणीत खातात म्हणून मी हिरव्या मिरच्या पण टाकते, हे तुम्ही स्किप करू शकतात. आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे आणि हे एक आल्याचं थोडंसं छोटं तुकडं घेतलेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये ग्राइंड करू असंच कच्चं, तरच आपल्या फिश करीला टेस्ट येईल. आता आपलं हे तेल तापलं आहे, आपण सर्वात आधी कढीपत्ता टाकू. आपला कढीपत्ता झाला ना तर हा बघा फिश करी करता मसाला तयार केलेला आहे, हा मसाला टाकायचा. आता आपण याच्यात ना मिर्च पावडर टाकू, लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकता. हळद, मीठ, छान तेलात आपला मसाला तेल सोडेपर्यंत भाजून घेऊ. पाच मिनिटं झालेले आहे. मसाला बघू, वाव, मस्त भाजला गेलेला आहे. तेल सोडून दिलेलं आहे मसाल्याने, म्हणजे आपला मसाला खूप छान भाजला गेलेला आहे. आता आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. आता आपण इथं पाणी टाकू. आता या पाण्याला उकळी आली की आपली फ्राय फिश याच्यात टाकू, म्हणजे आपली फिश करी रेडी. आता आपल्या फिश करीचा रस्सा उकडलेला आहे. आता आपलं हे इमलीचं पाणी जे करून ठेवलेलं आहे ते याच्यात टाकायचं. याच्याने भाजीला म्हणजे आपल्या फिश करीला खूप छान टेस्ट येतो. आणि फिश करीचा रस्सा असा थोडासा पतलाच पाहिजे, म्हणजे खायला भाताबरोबर चपातीबरोबर एकदम व्यवस्थित लागतं. आणि आता हे जे फिश आपण फ्राय करून ठेवलेले आहे बघा, हे फ्राय फिश याच्यात टाकणार आहे.
आपली ही फिश करी रेडी आहे. ही फिश करी तुम्ही कुठून बघताय तर मला कमेंटमध्ये सांगा. तसं तुम्ही ना तुम्हाला जर अशाच नवीन नवीन रेसिपी हव्या असतील तर कमेंटमध्ये ते रेसिपी तुम्ही मला सांगा, मी नक्की तुम्हाला बनवून दाखवेल. लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर हे आपली फिश करी रेडी झाली आहे.